आजचा हा व्हिडिओ खास लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींची चिंता दूर होणार आणि लाडक्या बहिणीची संक्रांत गोड होणार. हे मी नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात. सर्वात प्रथम आपण लाडक्या बहिणींची चिंता दूर करूया. लाडक्या बहिणींचे फॉर्म तपासणार आणि लाडक्या बहिणीची संख्या कमी करणार अशी चर्चा सध्या सोशल मीडियावरती चालू होती. पण आता हा निर्णय बदलला आहे. आता कोणत्याही लाडक्या बहिणीला चिंता करायची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणीचा फॉर्म सक्सेस झालेला आहे त्यांना पैसे मिळणारच आहेत. आता मुद्दा हा आहे की पैसे नेमकं कधी मिळणार? देवेंद्र फडणवीसने म्हणलं होतं की 17-18 तारखेपर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, पण आणखीन काही जमा झाले नाहीत. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यावर खूप भार पडला आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती खूप डाऊन झाली आहे. त्यामुळे अशी चिंता होते की लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार की बंद होणार. तर लाडक्या बहिणींना चिंता करण्याची काहीच गरज नाही. लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. आता मेन मुद्दा हा आहे की डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे की 2 ते 3 दिवसात डिसेंबर आणि जानेवारीचे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. संक्रांतीच्या सणामुळे डिसेंबर आणि जानेवारीचा दोन्ही हप्ते एकत्रच देण्यात येणार आहेत.
अजितदादांशी चर्चा केली आणि आता EPC अपेक्षित आहे 1-2 दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर 2-3 दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले, पण आता या सर्व कामात व्यस्त असले आणि थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या काही गोष्टी आहे, पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की
लाडक्या बहिणींना चिंता करण्याची गरज नाही. लाडक्या बहिणींचे पैसे नक्कीच येणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.